नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हवन युक्त चंडी याग कार्यक्रमास स्वामी समर्थ केंद्रातील महिलांचा प्रचंड प्रतिसाद. सातारा कराड तालुक्यातील मसूर येथे शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र मसूर यांच्या वतीने भव्य दिव्य हवन युक्त चंडीयाग कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमांमध्ये श्री स्वामी समर्थ केंद्रातील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. हा कार्यक्रम मसूर येथे अंबाबाई मंदिरामध्ये घेण्यात आला होता. मंदिरासमोर मंडप घालण्यात आला होता. मंदिर व मंदिर परिसर स्वच्छ व सुशोभित करण्यात आले होते. मसूर व मसूर परिसरातील श्री स्वामी समर्थ केंद्रातील महिलांनी मिळेल त्या वाहनांनी येऊन उपस्थिती दर्शवली. आरती, वाचन व हवन मोठ्या उत्साहात शांततेने करण्यात आले होते. सर्व भाविकांनी दर्शन घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महिलांनी कार्यक्रमाचा परिपूर्ण आनंद घेतला. सर्व महिला उत्साही व आनंदित दिसत होत्या. हा कार्यक्रम परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाशीर्वादाने व आदरणीय दादासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला होता. IndiaNews28 Satara जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.